हाय, गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही? तर आता आम्ही गावाला चाललोय आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण त्याची काही तयारी होती ती रात्रीच केली होती. तर आता सगळ्यांची गडबड चालली आहे. तर आता इथं आरव पण रेडी झाला. इथं मम्मीने त्याला आवरले. मम्मी हाय कर.
हाय.
आरव हाय कर.
हाय कर.
आरव किती क्यूट दिसत.
हाय कर.
आणि आजी हाय कर.
हाय कर. हाय हाय हाय.
हा, सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी असं आवरून घेतलंय आणि इथे बॅग सुद्धा आमच्या सगळ्या पॅक झालेल्या आहेत, कारण की आम्हाला तर जायचंय गावाला आणि सगळं माझं बॅग वगैरे रेडी झालेलं आहे.
हाय कर ना बाबू. हाय. हस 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 हस. हाय कर ना हाय.
आरवने पण तुम्हाला सगळ्यांना हाय केलं आणि गुड मॉर्निंग पण केलेलं आहे. सगळ्यांनी असंच आमच्यासोबत कंटिन्यू राहा. आता आम्ही निघतोय गावाला जाण्यासाठी. छानसं आवरलेलं आहे आणि मम्मी वगैरे आम्ही सगळं मम्मीच्या गावाला चाललेलो. हाय करा की. आता आम्ही निघालोय सगळेजण गावाला.
सांगितलं होतं जाऊ नको, 50 वेळा सांगितलं, उशीर 8 वाजता.
हाय. तर आता आमची पूर्ण फॅमिली, आम्ही आता निघालोय. कंटिन्यू राहा. आणि आता मी तुम्हाला माझी पूर्ण फॅमिली दाखवते. तर आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली आणि पुढे आलो की लगेच छानसे झाडं, डोंगर असं दिसायला लागले होते. आणि थोड्या वेळाने लगेच असं धो-धो पाऊस पडायला लागला होता. खूप जोरात पाऊस होता, पण थोडं पुढं आलं की परत थांबायचा आणि असंच पावसाचा मज्जा चालू होती, यायचा आणि परत जायचा. त्याच्यामध्ये हे माझ्या मावशीने घरी बनवलं होतं, ते मी खाल्लं. आणि त्याच्यानंतर परत बाहेरचा मी वातावरणाचा आनंद घेतला आणि असं प्रवासाला सुरुवात झाली होती. पुढं गेल्यावरती असं तळं लागलं होतं. हे तर तळं खूप मोठं होतं. पूर्ण रस्त्याने आम्ही ते बघत चाललो होतो. खूप छान वाटत होतं. बाहेरचं वातावरण पण असं हिरवंगार, खूप छान थंड असं झालं होतं. गावाकडे गेल्यासारखी फिलिंग आत्ताच यायला सुरू झाली होती. आणि हे तळं खूप छान आहे. सगळ्या इकडच्या गावांना ह्यातच पाणी जातं आणि तिकडच्या आजूबाजूची जी काही शेती आहे ती पण याच्यावरतीच निर्भर आहे. याची साईन दिसते ते बघून तुम्ही मला कमेंट करून सांगा आता आम्ही कुठे आलो. तर आता आम्ही घरी पोचलोय आणि हे माझ्या मामाच्या घराचं बांधकाम सुरू आहे. आल्या आल्या आम्ही तेच बघायला गेलो होतो. खूप छान त्यांनी असं बंगल्याचं काम घेतलेलं आहे करायला आणि खूप छान असं रूम वगैरे त्यांनी बांधलेले आहेत. बहु मोठ्या मोठ्या रूम होत्या. खूप छान, आता लवकरच कंप्लीट होईल. त्याच्यानंतर मी, माझी मम्मी आणि आरव आम्ही असं गावातलं जे ग्रामदैवत आहे त्यांचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात आलो. आम्ही छान असं दर्शन घेतलं. आरवने पण त्यांचं दर्शन घेतलं. आणि तर आता आम्ही कधी पण गावामध्ये येतो ना, तर पहिलं आम्ही देवाचं दर्शन घ्यायला गावामध्ये जातो, कारण की हे ग्रामदैवत आहे आणि खूप म्हणजे छान इथलं वातावरण आहे. आणि आल्या आल्या आम्ही पहिलं दर्शन घेऊन येतो, कारण की खूप छान वाटतं. आणि मगच आम्ही गावामध्ये आमचे जे काय बाकीचे जे काही कामे आहेत ते कंप्लीट करतो. खूप छान वाटतं गावाच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घेणं. आणि मी माझं पण खूप छान दर्शन झालं होतं. आरव पण खूप मस्ती करत होता मंदिरामध्ये. आरवने पण खूप छान दर्शन घेतलं. आरवला मी सेकंड टाईम इकडे घेऊन आलेली आहे गावाला आणि आरवला पण खूप बाबू जय बाप्पा कर, जय बाप्पा कर.
आरव पण मम्मीला बोलवत होता. मग आम्ही नारळ फोडला, प्रसाद घेतला, बाहेर आलो आणि मग नेक्स्ट डे परत आम्ही बाहेर गेलो होतो फिरायला.
तर आता मला हे एक फ्रूट भेटलेलं आहे आणि ह्याला वाटतंय कॅक्टसचं फ्रूट काहीतरी बोलतात ते. चला मी तुम्हाला दाखवते.
असे थोडे कलेक्ट केले फ्रूट्स आणि त्याच्यामध्ये ड्रॅगन फ्रूटसारखं आतमध्ये होतं, तर आम्ही ते ओपन करून बघितलं, तुम्हाला पण दाखवते. मग घरी आलो आणि त्याच्यानंतर
हा आहे रव मासा आणि माझ्या आजोबांनी आत्ताच हा आणलाय आमच्यासाठी. तर आज आम्ही ह्याचीच रेसिपी करणार आहे आणि ह्याची भाजी खूप छान होते. तर मला ह्याची रेसिपी शूट करता आली तर मी नक्कीच शूट करेल. तर हा नॉर्मली 3 किंवा 4 किलोचा असेल आणि खूप छान आहे. बघा किती छान आहे. गावाला असेच फ्रेश मासे भेटतात.
नंतर मावशी इकडे जेवण बनवत होती. मग आम्ही तळ्याला गेलो तर सूर्य पण मावळत होता. खूप छान वाटत होतं. खूप थंड हवा येत होती. पाणी असल्यामुळे खूप थंड हवा येते गावामध्ये, कधीच गरम होत नाही. आणि 5-10 मिनटं आम्ही तिथं मस्त हवेशीर उभा राहिलो. आणि हे बघा, मम्मीचं गाव खूप हिरवंगार आहे, असं निसर्गरम्य वातावरण आहे. त्याच्यानंतर परत घरी आलो आणि मग मावशीचा इथे एक प्लॉट आहे, तर त्याची सगळे एकत्र होते म्हणून मावशीने इथे आज या प्लॉटचे भूमिपूजन करायचं ठरवलं होतं. तर आम्ही अशी नॉर्मल अशी छोटीशी पूजा केली आणि छान ती त्याच्यानंतर बांधकामही करायला सुरुवात करणार आहे. माझ्या आजीने आम्ही सगळ्यांनी पूजा केली. झाडाला खूप छान फुले आली होती. त्याच्यानंतर नेक्स्ट डे आमचे मेन जो कार्यक्रम होता.
हाय, गुड मॉर्निंग. तर आज आहे नेक्स्ट डे पूजेचा आणि मी अशी साडी वेअर केली आहे. आता मी आवरलो होतं साधं सिम्पल आणि मम्मी पण माझी इथं आवरून तयार आहे. थांबा मम्मी, तर माझी मम्मी आम्ही सगळे आता निघतोय आणि थोडंसं सामान वगैरे पण आम्ही बघतोय. आणि हे आहे माझ्या मम्मीचं गाव आणि इकडे घराचं शेताचं बांधकाम पण सुरू आहे आमच्या. आणि फुल असे फुलावरती झाडावरती रस्त्यावरती असे फुलं वगैरे आलेली आहेत. थांबा मी तुम्हाला दाखवते. या म्हशी वगैरे सगळ्या आमच्या आहेत. आणि तो जो टेम्पो आहे ना, त्या टेम्पोमध्ये आता आम्ही सामान घेऊन जाणार आहे सगळं. आणि थांबा झाडं वगैरे.
आणि ही जी झाडे आहेत ना, ही कुणीच लावलेली नाही आहेत. ही अशीच पावसाळ्यात वगैरे येतात आणि खूप छान त्यांना फुलं येतात. खूप छान वाटतं तिकडे. आणि थोडं मी आरवने असं माझे 2-3 फोटो काढले आणि हे फुलं खूप छान वाटत होते. जाताना मी घरी घेऊन जाणार आहे. तर आता आम्ही निघालो आहे जिथे आम्हाला जत्रा करायची आहे. तर आम्ही आता पोचलो श्री म्हसोबा देवस्थान भांडगाव इथे. आणि इथे खूप लांबून लांबून लोक येतात. पोचल्या खूप छान वाटत होतं आणि खूप प्रसन्न वातावरण होतं, कारण की थोडा पाऊस पडून गेला होता. आरवची पण लगेच मस्ती सुरू झाली होती, कारण की आरवला मोकळं वातावरण असेल ना खूप छान वाटतं. तर आम्ही ते असं एक शेड घेतलं होतं जेवण बनवण्यासाठी. तर तिथे मम्मी आणि सगळे जे काही आमचे रिलेटिव्ह आहे ते थोडा वेळ बसले होते, कारण की बाकीचे पण अजून जे काही पाहुणे आहेत ते येणार होते. तोपर्यंत मी आणि आजी देव मंदिरामध्ये गेलो दर्शन घेण्यासाठी. तर हा एक रस्ता होता आणि समोरून एक रस्ता आहे, पण आम्ही ह्या साईडने गेलो. तर इथे थोडं बांधकाम सुरू आहे. मंदिर वगैरे खूप छान करतात आहेत आता परत ते. आणि अगोदरचं पण मंदिर खूप छान वाटत होतं. तर चला आम्ही आता मंदिरात पोचलेलो आहे आणि खूप गर्दी नव्हती, कारण की आम्ही सकाळी सकाळी लवकर आलो होतो. तर आता 9 वाजले होत्या, पण दुपारनंतर खूप गर्दी होते, कारण की खूपच
आम्ही त्या मंदिरात आलेलो आहे आणि आता मी तुम्हाला आतमध्ये काय काय आहे ते दाखवते, चला.
तर आता आम्ही मंदिरात गेलो आणि मंदिरात पण जास्त काही गर्दी नव्हती, थोडीच लाईन होती. आरव पण खूप मस्ती करत होता. आरवला पण मज्जा येत होती की कुठेतरी नवीन ठिकाणी आल्यावर खूप छान वाटतं लहान बाळांना. त्याच्यानंतर मग आम्ही पण दर्शन घ्यायला आतमध्ये गेलो लाईनीमधून आणि खूप छान असं दर्शन घेतलं. तिथे जे पुजारी होते ते पण खूप छान होते. त्यांनीसुद्धा आमचं असं छान असं दर्शन करू दिलं आम्हाला आणि खूप छान वाटलं. त्यांनी आरवला बोलवलं होतं आणि त्यांनी आरवचं असं एकदम जवळून दर्शन करून दिलं आम्हाला. खूप छान वाटत होतं. आणि त्याच्यानंतर मंदिरात पण खूप गर्दी येत होती. नारळ वगैरे फोडला, प्रसाद वगैरे घेतला त्यांच्याकडून, आशीर्वाद घेतला त्यांचा. आणि त्याच्यानंतर मी नारळ फोडला आणि प्रसाद वगैरे आजीमध्ये वगैरे सगळ्यांमध्ये वाटला. त्याच्यानंतर माझे बाकीचे रिलेटिव्ह आले. तर ही माझी बहीण आहे, बहिणीची मुलगी, सगळेजणी आम्ही आतमध्ये दर्शन घ्यायला गेलो होतो. सगळ्यांनी छान असं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मी आणि मम्मी बाहेर आलो आणि बाहेर पण असं देव होते, तर त्यांचं पण आम्ही दर्शन घेतलं. आणि परत आम्ही मंदिरात थोडा वेळ बसलो. 10 मिनटं आरव तिकडे खूप खेळत होता. खूप छान दर्शन झालं आणि पहिल्यांदा आम्ही पूर्ण फॅमिली असं एकत्र आलेलो आहे कुठल्या तरी मंदिरात. तिकडे असे काही लोक होते, ते पण आरवचं खूप लाड करत होते आणि आरवने पण त्यांचं खूप छान असं दर्शन घेतलं, कारण की आरव खूप खेळतो, खूप मस्ती करतो. त्याच्यानंतर बाहेर येताना सुद्धा असे छोटे छोटे पिल्ले आले होते आरवजवळ खेळायला. आरव त्यांना घाबरत होता, पण त्याच्यानंतर खेळायला लागला. मग नंतर आम्ही परत आलो इकडे जेवणाच्या तयारी बघायला. तर अर्धी तयारी झाली होती आणि मस्त इथे माझे भाऊ वगैरे सगळे येत होते आणि जे जेवण बनवणारे होते ते पण आले होते. सगळं तयारी सुरू जेवणाला सुरुवात झाली होती आणि जे काही जेवण बनवणार होते ते पण आले होते. त्यांनी लगेच सुरुवात केली, कारण की 2-3 वाजेपर्यंत परत सगळे जे काही पाहुणे होते ते येणार होते जेवायला. मस्त मोठं पातेलं वगैरे ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आता हे आळणी बनवत होते. कांदा वगैरे टाकला त्यांनी, जे काय मसाले लागतात ते त्याच्यामध्ये ॲड केले. खूप छान पद्धतीने ते जेवण बनवत होते आणि कारण की याच्या अगोदरही त्यांनी आमच्या भरपूर कार्यक्रमामध्ये जेवण बनवले. त्यांच्या खूप छान बनवतात ते. त्यांनी ज्यांना जे काय लागतं ते सामान त्याच्यामध्ये ॲड करत होते आणि आता ते आळणी बनवत होते. मटण पण छान स्वच्छ धुतलं होतं आणि ते त्याच्यामध्ये ॲड केलं आणि छान असं चुलीवरती मटण बनवलं ना, त्याची तर टेस्ट खूप छान होती. आणि हे तर देवाचं आहे कार्यक्रम आणि याच्यामध्ये जे पण आपण जेवण बनवतो तर ते छानच टेस्टी होतं आणि खूप छान असं ते बनवत होते. त्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड केले, कोथिंबीर वगैरे ॲड केली. त्याच्यानंतर मी पण थोडा बनवायचा प्रयत्न केला की मला जमतंय का बघण्यासाठी, तर मी पण खूप छान असं हलवून वगैरे घेतलं. त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं. त्याच्यानंतर आम्ही सगळे जे काही फॅमिलीमध्ये आम्ही सगळे जे काही आहेत लेडीज त्या सगळ्यांनी भाकरी बनवायला सुरुवात केली. मी पहिल्यांदा बसले होते, थोड्या वेळ भाकरी बनवले. त्याच्यानंतर मग मी आरवला सांभाळायला गेले आणि त्याच्यानंतर बाकीचे जे काही मम्मी मामी त्या सगळ्या जणी होत्या त्यांनी मग भाकरी बनवायला सुरुवात केली होत्या, कारण की खूप जास्त भाकरी बनवायच्या होत्या आणि सगळ्यांनी मिळून पटपट अशा भाकरी बनवून घेतल्या. इकडं आरव पण त्याच्या आजोबांसोबत खेळत होता, म्हणजे ते माझे आजोबा आहेत आणि आरवचे पणजोबा आहेत. आणि इकडे मटण पण बनलं होतं आणि छोट्या पातेल्यामध्ये जे काही मटण खात नाही त्यांच्यासाठी चिकन बनवलं होतं. आणि मस्त असं जेवण वगैरे आमचं पूर्ण तयार झालं. देवाला नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर हे असं जेवणाची सुरुवात.